सगळ्या देवतांना त्यांनी हरवलं आणि त्या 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 ठिकाणी जे त्यांचे पद आहेत, त्यांचे कार्य आहेत, त्या ठिकाणी आपले राक्षस सैन्य सगळे त्या पदांवरती बसवले. मग त्यावेळेला केव्हाही वारा सुटायला लागला, केव्हाही पाऊस यायला लागला, पृथ्वीचा सगळा समतोल बिघडायला लागला. पण त्याला सगळ्यांना हरवण्याची इतकी इच्छा होती. त्याला एक सांगितलं होतं वरदान देताना, जर तुला माझ्या हातूनही जर वध तुझा नसेल तर फक्त विष्णूच्या हातून तुझा वध असेल.
तिरुपतीला वर पायी
शूलपाणी महादेवांचे मंदिर इथे आम्ही आलेलो आहोत.
वारी झाली आमची, सासवडला येऊन पायी
नर्मदा महात्म्यामध्ये
सासवडपर्यंत.
ज्या शिवलिंगाचा उल्लेख आहे असे हे
त्यानंतर मग परवा मागच्या महिन्यामध्ये शेगाव महाराज प्रगट तिथे एक
शूलपाणी महादेवांचे सुंदर असे मंदिर, अतिशय सुंदर असे हे शिवलिंग.
पायी.
शूलपाणे महादेवांचं मंदिर. याच्या मागे एक आख्यायिका आहे की नर्मदा पुराणामध्ये या मंदिराचा उल्लेख आहे. इथे असे मानण्यात येते की <clears throat> Shankar महादेवांनी जेव्हा अंधकारसूर या <clears throat> राक्षसाशी लढाई सुरू असताना त्याला जेव्हा त्रिशूल मारला आणि जो त्रिशूल नंतर तो काढला तर त्या त्रिशूलामध्ये रक्त लागलेले होते आणि ते रक्त कशानेही साफ होत नव्हते. तेव्हा ते जेव्हा इथे नर्मदा मैयाच्या पाण्यामुळे ते त्याला त्रिशूलाला लागलेले रक्त जे अंधकार सुदनाने ह्या राक्षसाला <clears throat> प्रहार केला होता तेव्हा त्याचे ते रक्त लागले होते आणि ते रक्त <clears throat> इथल्या नर्मदा मैयाच्या पाण्यामुळे धुतल्या गेले. असे अनन्यसाधारण महत्त्व असलेले हे मंदिर. शूलपाणये नमः. हर हर महादेव. पूर्ण नर्मदा परिक्रमाच्या यात्रेमध्ये आम्हाला जाणवत आहे की किती महत्त्व आहे शंकरदेवा शिवलिंगाचे. जागोजागी आम्हाला बऱ्याच ठिकाणी शिवलिंग दिसले आणि असे हे अतिशय महत्त्वाचे आणि पवित्र असे नर्मदा परिक्रमा आणि त्या परिक्रमामध्ये आलेला अनुभव खूप छान. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने <clears throat> मला जसे शिवशक्तीचे भरपूर आशीर्वाद जाणवत आहे तसे सगळ्यांना मिळो, सगळ्यांचे कल्याण हो ही मनापासून इच्छा. हर हर महादेव. नर्मदा मैयाच्या आरतीला आम्ही इथे आलेलो आहोत. 8:15 वाजता आरती आहे. एक 15 ते 20 मिनिटानंतर आरती सुरू होईल. छान इकडे आम्हाला छान वाटतं. इथे खाली मैयाचे पात्र आहे, समोर मैया आम्हाला दिसते आहे. तिची छान आरती तो करण्याचा योग पण आम्हाला येतोय.
मैयाचे आशीर्वाद आम्हाला भरभरून जाणवत आहे. इतका सुंदर हा मार्ग. मैयाच्या आरतीसाठी सगळेजण चाललेत. आमच्या इथले परिक्रमावासी सगळेजण आरतीसाठी सगळेजण येत आहेत. छान, इथे पण खूप छान सुंदर असं वातावरण आहे, मंगलमय वातावरण.